सातपूर शहरात मुस्लिम धर्मियांचा पवित्र आणि महत्वाचा सण साजरा केला जातो त्याच निमित्ताने रमजान ईद ही मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केली जातो रमजान ईद मध्ये तीस दिवस मुस्लिम बांधव हे धरतात त्यामध्ये कुटुंबातील लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळेच या पवित्र महिन्यात उपवास करून अल्लाकडे प्रार्थना करतात रमजान ईद निमित्त शिरखुर्मा बिर्याणी अशी मेजवानी असून त्यांचा आस्वाद सर्व मुस्लिम बांधव घेत असतात अशाच प्रकारे सातपूर शहरातील मोठ्या नमाज अदा केल्यानंतर सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना यावेळी प्रत्येक मुस्लिम बांधवाच्या चेहऱ्यावर सणाचा आनंद दिसून येत होता सातपूर शहर भीम जन्मोत्सवच्या सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित जरी केले असले तरी देखील सामाजिक सलोखा सातपूर शहरात अबाधित राहून गुन्ह्या गोविंदाने सण साजरा व्हावा याचीच प्रचिती म्हणून रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संस्थापक महाराष्ट्र माथाडी जनरल कामगार संघटना प्रदेश सरचिटणीस दानचूर दीपक नानाजी लोंडे पीएल ग्रुप संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र राज्य भूषण लोंडे माजी नगरसेविका दीक्षाताई दीपक लोंडे मह... नारे तकदीर अल्लाहू अकबर मला या मुस्लिम बांधवांचा सार्थ अभिमान आहे की मी महाराष्ट्राची भाषा करणार नाही परंतु ज्या आमच्या इलाख्यामध्ये शिवजयंती आंबेडकर जयंती नवरात्र गणपती उत्सव मोरप असे सण जरी असतात हिंदू मुस्लिम या भानगडीत आम्ही न पडता हा माझा सण आहे हा माझा उत्सव आहे ही माझी परंपरा आहे असं समजून हे लोक कधी कोणत्या जाती धर्माचा अपमान करणार नाही स्वतःच्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करत असताना आपला धर्म अवगती राहण्यासाठी जातीय सलोखा निर्माण करण्यासाठी बंधुता प्रेम आणि आपुलकी निर्माण करण्यासाठी जे जे कृत्य करतात ते आम्हाला अभिमान वाटतो म्हणून इथं सर्व धर्मसंभावाची भूमिका आम्ही आपण बघताय की आम्ही साराबाजार आमची चाळीस वर्षाची लोंडे परिवाराने सुरू केलेली परंपरा आहे चाळीस वर्षापासून आम्ही सर्व या बांधवांचा मौलाना सहित सर्वांचा हरुभाई आणि त्यांच्या ट्रस्टीचा सन्मान करत असतो आणि ते काय आम्हाला कमी करीत नाही आम्हाला बाहेर मांडव टाकण्यापासून पाण्याची व्यवस्था करण्यापासून तर शिरखुमा करायपासून ही हा भाईचारा आम्ही निर्माण केला हे भाईचारा निर्माण करण्यासाठी ह्या संस्कार आहेत ह्या परंपरा आहेत कालच यात्रा संपली आणि आज सर्व बघा आपण आणि ठराविक लोक आहेत की हे हा राष्ट्रीय एकात्मा जपण्यासाठी जिद्दीने प्रयत्न करतात आणि असेच ही ईद ही प्रत्येकाच्या प्रत्येक दिवशी त्यांच्या आयुष्यात हो सुखी साम्राज्याचं राज्य हे नमाज आहे याचा अर्थ असा आहे का ते स्वतःच्या परिवारासाठी पडत नाही ते तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी सुद्धा अल्ला तालाकड आशीर्वाद मागतात दुआ मागतात की हे आमचं भलं होण्या अगोदर यांचं भलं होते आणि अशा ह्या पवित्र रमजाला सोपा नाही अतिशय तपश्चर्याकडे उपास करतात ते उपास यासाठी करतात की तुम्हाला मला समृद्धी मिळाली जे भूकेला असेल त्याला अन्न मिळावं त्याला सहारा मिळावा ते आबादी निर्माण व्हावं जातीय सलोका संविधानाचं पालन यासाठी हा ईदीचं महत्व आम्ही आम्हाला लहानपणापासून जाणवते ही परंपरा अखंडित चालू राहो म्हणजे तमाम सर्व स्वाभिमानी जनतेला स्वाभिमानी माणसांना विशेषतः सर्व जनतेला नव्हे मौलाना साहेब त्यांची ट्रस्टी हे जे वर्षानुवर्ष चाळीस पंचाळीस वर्ष कामकाज करते त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो ईद मुक म्हणतो आणि परत अपेक्षा करतो की असेच ही यंत्रणा असेच भाईचारा असंच बंधुभाव गावाचं गाव बघून प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा आपल्याला निर्माण करायचं आहे यासाठी तुमचं आणि माझं सर्वांचं योगदान असंच राहू जय अल्ला जय संविधान परमाने दरवर्षी आम्ही सातपूरचा इतिहास आहे सर्व धर्म संभाव या नीतीने या भावनेने आम्ही सर्व सण उत्सव साजरे करत असतो आज या रमजान निमित्त आमच्या सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने सर्व इतर हजर असलेले आमचे सर्व सामाजिक राजकीय कार्यकर्ते पत्रकार बंधू आणि मीडियावाले यांना मी इच्छा शुभेच्छा देतो या प्रसंगी आमचे प्रकाशजी लोंडे आणि सलीम मामा शेख निलेशजी बंधोरे अरुण काळे भिवनानजी काळे आणि प्रकाश निगरजी आणि इतर सर्व खूप नावं घेण्यासारख्या आहे खूप मोठी लिष्ट आहे आमचे दिनकरांना सिरखसाट असतील भुसन लोंडे असतील नाना लोंढे असतील या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून सर्वांना इच्छा शुभेच्छा दिलेल्या आहे अशीच बंधुभाव अशीच एकात्मा या सातपूरच्या इतिहासामध्ये जी कायम आहे ती पुढं सदिच्छा त्याप्रमाणे कायम राहील ही ईश्वरचरणी आम्ही शुभेच्छा प्रार्थना करतो आणि आपण या सर्वांनी या एकतेचं दर्शन दिलं आहे ही सतत कायम राहू हीच आपल्या कोण अपेक्षा जय हिंद जय भारत स्लाम अली आजच्या या पवित्र रमजान ईद प्रसंगी माझ्या लोंडे परिवाराकडनं व महाराष्ट्र बियल ग्रुप महाराष्ट्र राज्य कडनं तमाम मुस्लिम बांधवांना इच्छा लाख लाख शुभेच्छा तुमच्या आयुष्यात या ईद निमित्त घरभराटी येवो हो। सुख समृद्धी लाभो आणि आनंदी आनंद राव ही अपेक्षा जय भीम जय संविधान दृक्षश्रेणीसाठी बंटी आढाव सत्पुर